नमस्कार, मी कविता. स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण ना कटोरी बघा, जेव्हा आपण कटोरी तयार करतो ना तेव्हा कटोरीला एक तर खूप जास्त टोक येऊन जातं, नाही तर कटोरी चपटी होऊन जाते. तर आज आपण बघणार आहोत की जेव्हा कटोरी चपटी होते तर तेव्हा आपण काय करायचं. पहिले तर कटोरी चपटी होऊ नये म्हणून आपल्याला काय करायचं बघा. कटोरी चपटी का होते सहसा, इथलं अंतर, टक्सचं जे अंतर आहे ते कमी आणि उंची जास्त झाली ना त्याच्याने पण आपली कटोरी चपटी होऊन जाते. तर हे अंतर आपल्याला मोजून घ्यायचं आहे आणि इथलं पण अंतर आपल्याला 2.5 इंच व्यवस्थित मोजून घ्यायचं आहे, त्यांनी कटोरी चपटी होत नाही. पण तरी पण समजा आता मी इथं एक टक्स मारून दाखवते तुम्हाला. बघा इथं थोडं बऱ्यापैकी टोक आलंय, पण कधी कधी खूप अशी चपटी कटोरी आपल्याला दिसते. तर समजा आपली कटोरी खूप चपटी झाल्यासारखी वाटते, अशी आहे बा, ह्या प्रकारे अशी अशी वाटते. तर त्यावेळेस आपल्याला काय करायचं आहे, तर जी आपली हुकायची जी पट्टी असते ना त्या साईडने आपल्याला हे बघा इथून त्या साईडने आपल्याला जो कटोरीचा टक्स पॉईंट आहे ना तिथून आपल्याला इकडे एक लाईन आखून घ्यायची आहे. ह्या प्रकारे दोन्ही कटोऱ्या एकमेकांना धरायच्या आहे. आपल्या दोन्ही कटोऱ्या सारख्या यावेत म्हणून दोन्ही कटोरी आपल्याला ह्या प्रकारे आपल्याला दोन्ही कटोऱ्या सोबत धरून घ्यायची आहे आणि दोन्ही याला साईडला सारखी मार्किंग आपल्याला करून घ्यायची. आता मी एक कटोरी इथं तयार करून घेतली आहे. ह्या प्रकारे आपल्याला इथे एक टक्स मारून घ्यायचा आहे. इथं आपल्याला हा अर्धा इंचाचं आपल्याला अंतर ठेवायचं आहे, अर्धा इंच घ्यायचं आहे आणि इथं तुम्ही हे बघा इथून 1 इंच ह्या टोकपासून इथपर्यंत 1 ते 1.5 इंच आपल्याला सोडून तिथपर्यंत आपल्याला एक टक्स मारून घ्यायचं आहे. बघा ह्या प्रकारे. हे बघा तुम्ही बघू शकता पहिली कटोरी आपली किती चपटी झाली होती आणि जेव्हा आपण ही कटोरीला इथे टक्स मारला तर कटोरी किती छान ही अशी वरती उभारून आली आहे. आणि इथे ना टोक पण येत नाही. जेव्हा आपण हा टक्स मारतो ना तेव्हा जास्त टोक पण येत नाही, टोक पण आपलं थोडंसं कमी होऊन जातं. तर अशा प्रकारे जर तुमची कटोरी चपटी होत असेल शिवल्यानंतर तर अशा प्रकारे हा एक टक्स तुम्ही द्या, कटोरी खूप सुंदर अशी उभारी कटोरीला दिसते. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा. अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.